श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला लेखक क्रमांक चौसष्ट. अजिमी ब्रह्म पाहिले. अगणित सुरगण वर्णिती जासी, कटिकर नटसम चरण विटेवरी उभे राहिले. एकनाथाच्या भक्तीसाठी धावत आला तो जगजेठी, खांदी कावड आवड मोठी पाणी वाहिले. चोख्या संगे ढोरे ओढिता शिणला नाही तो तत्वता, जनी संगे दळिता कांडिता गाणे गायले. दामाजीची रसीद पटवली, कान्होपात्रा ती उद्धरिली. अमृतराय म्हणे ऐसी माऊली संकटा वारिले. संत अमृतराय महाराज. अहो मी प्रत्यक्ष परब्रह्म पाहिले. ते हे परब्रह्म ज्याची असंख्य देव स्तुती करत असतात. का तर हा भक्त का तर हा भक्त आज्ञेनुसार एका ठिकाणी अठ्ठावीस युगे कमरेवर हात आणि विटेवर पाय लॉक करून उभा असतो. भक्ताच्या समाधानासाठी तो हे नाटक वठवतो, कारण त्यावेळी तो एकनाथाच्या घरी कावडीने पाणी भरत असतो. चोख्या मेळाला मेलेली जनावरे ओढू लागतो. सुईण होऊन सोहिराबाईचे बाळंतपण करतो. त्याच वेळी जनाबाईला जात्यावर दळण दळून देतो. तिच्यासोबत स्वतःचंच भजन गातो. बादशहाला दामाजीच्या वतीने पावती लिहून देतो आणि कान्होपात्रेला ज्योतिरूप करत स्वतःच्या हृदयात आकर्षून घेतो. हे सावळे परब्रह्म जेव्हा आता या पिठापुरात सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज रूपाने या अतिप्रगत काळात अवतरले, तेव्हा भक्तांच्या मनात भावना उपजली की नवीन वर्ष सुरू होते आहे, तर नवीन वर्षाच्या दोन कोऱ्या डायरी बाबांकडे नेऊन एक बाबांना ठेवून एक परत आणली की वर्ष कसं सुलभ जातं. नवीन पंचांग एक बाबांना एक मला, नवीन कॅलेंडर एक बाबांना एक मला. लग्न ठरलंय तर नवरा नवरीचा एक एक पोशाख बाबांना तर एक नवरा नवरीला, असं एक बाबांना आणि एक आपल्याला. एवढा नियम श्रद्धेनं पाळला की आयुष्य कसं सुरळीत पार पडतंय. बाबाही अचानक कधीतरी साठलेल्या डायरीतून एखादी अचानक बाहेर काढून त्यात मध्येच कुठेतरी आशीर्वाद लिहित आणि परत डायरी जागेवर. हा असा कारभार. भक्त तिकडे निश्चिंत. काही भक्त तर मुलांना मेडिकल इंजिनिअरिंगची पुस्तके घेतली तर एक सेट बाबांना देत, बाबाही अधूनमधून तो बाहेर काढून त्यावर तासनतास लिहित बसत, जसं काही भक्त तिकडे अभ्यास करतोय. म्हणून सर्व सोपवा त्याला, निरोप द्या दुःखाला.
समर्थ सद्गुरु को पहचान पाना मुश्किल ही नहीं बल्कि नामुमकिन है. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.